श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 19 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत रंगपंचमी. रंगपंचमी हा एक सण आहे. फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. धुलिवंदनपासून सुरू होणाऱ्या वसंत उत्सवाला रंगपंचमीच्या दिवशी 5 दिवस पूर्ण होतात. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. या दिवशी एकमेकांना वेगवेगळे रंग लावून आनंदोत्सव साजरा केला जातो. तसेच रंगपंचमी हा सण भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाचे प्रतीक देखील मानला जातो. आजच्या दिवशी समस्त हिंदू लोक रंग उधळून हा जो सण आहे तर तो साजरा करतात आणि राधाकृष्णाच्या प्रेमाचे स्मरण करतात. द्वापार युगात गोकुळात बाळकृष्ण आपल्या गोपाळ सवंगड्यांवर पिचकारीने रंगीत पाणी उडवीत असे व उन्हाची तलखी कमी करत असे. तीच प्रथा आजही रंगपंचमीच्या रूपाने चालू आहे. मध्ययुगात संस्थानिक राजे ही होळी आणि रंगपंचमी सण साजरा करीत असत. यावर्षी तिथीनुसार 19 मार्च 2025ला म्हणजे उद्याच्या दिवशी रंगपंचमी साजरी होणार आहेत. या तिथीला रंगपंचमी खेळल्यास राशींमधले दोष जे आहेत तर ते कमी होतात अशी मान्यता देखील आहेत. दरवर्षी साधारणपणे मार्च ते एप्रिल या महिन्यात रंगपंचमी येते. यंदा रंगपंचमी खेळणे हे ऐश्वर आनंदाचे प्रतीक असलेले धनदायक मानले जाते. भारतात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश अशा अनेक प्रांतांमध्ये रंगपंचमी मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. शास्त्रात रंगपंचमी ही वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय अथवा दुःखावर मात करत आनंदाकडे वाटचाल करणारा सण म्हणून देखील ओळखला जातो. महाराष्ट्रातील कोकण या प्रांतात होळी ते रंगपंचमीच्या दिवशी शिमगा उत्सव साजरा केला जातो. होळीनंतर काही दिवस गावोगावी ग्रामदेवतेची पालखी आणि जत्रा उत्सव या दिवसांमध्ये साजरा केला जातो. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवशी रंगपंचमीचा सण हा साजरा केला जात असल्यामुळे या सणाला रंगपंचमी, श्रीपंचमी किंवा देवपंचमी असे म्हणतात. रंगपंचमीचा हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असा मानला जातो. त्यामुळे उद्या रंगपंचमीच्या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हे जे उपाय जर केले तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील, तुमचं घर आनंदाने भरून जाईल. तर हे उपाय तुम्ही रंगपंचमीच्या दिवशी सकाळी करायचे आहेत. तर उद्या रंगपंचमीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अवश्य लिहा. बघा, श्रीकृष्ण आणि भगवान श्री हरिविष्णूला पिवळ्या रंगाचा गुलाल अर्पण करायचा आहे. उद्या सकाळी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर श्रीकृष्ण आणि भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाचा गुलाल अर्पण करा. या दिवशी श्रीहरीला पिवळा गुलाल अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणि यश मिळेल.
दुसरा उपाय म्हणजे रंगपंचमीला देवी लक्ष्मीची पूजा विधीनुसार करा. या दिवशी लक्ष्मीला लाल गुलाल, कमळगट्टा आणि कमळाचे फूल अर्पण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपत्ती वाढते. यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे रंगपंचमीला एक नाणे आणि 5 हळकुंड पिवळ्या कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा. यानंतर तुपाचा दिवा लावून लक्ष्मीची आरती करावी. यानंतर त्याचा एक बंडल बांधा आणि जिथे तुम्ही पैसे ठेवतात, तुमची जिथे पैशाची तिजोरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा जो बंडल आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे आर्थिक स्थिती ही मजबूत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.